नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा तारखेच्या भागाची सुरुवात होते अर्जुनपासून, जिथे अर्जुनला सायली टिफिन देत असताना त्याच्या फोनवर इन्स्पेक्टर सावंतचा फोन येतो. अर्जुनला त्यांच्याशी सायलीच्या गाठोड्याबद्दल बोलायचं असतं, मात्र सायली बाजूला असताना तो नेटवर्कचा बहाणा करून बाहेर पडतो. मग तो ऑफिसमध्ये गेल्यानंतर मात्र चैतन्य आणि अर्जुन सायलीच्या गाठोड्याबद्दल बोलत असतात आणि बोलता बोलता अर्जुनकडनं चिठ्ठी जी सायलीने ठेवली असते टिफिनमध्ये ती खाली पडते. इकडे मात्र सायली अर्जुनचा कधी फोन येतो, अर्जुन माझ्याशी काय बोलेल असं विचारत असते. मात्र दोन वाजून गेल्यानंतर सुद्धा अर्जुनचा फोन न आल्याने ती अर्जुनलाच फोन करते. मात्र मीन वाईल म्हणजे मध्ये काय झालं असतं, इन्स्पेक्टर सावंतचा फोन अर्जुनला आला असतो आणि अर्जुन त्यांना म्हणाला असतो की मी आणि चैतन्य तुमच्याकडे ते गाठोड्याबद्दल बोलायला येतोय आणि दोघे निघाले असतात. मग सायलीचा फोन अर्जुनला आल्यानंतर अर्जुन तो रिजेक्ट करतो. मग सायली चैतन्यला फोन करते. मग अर्जुन त्याला सांगतो की आपण मीटिंगमध्ये आहोत असं सांग, कारण तिला जर कळालं की आपण त्या गाठोड्याबद्दल बोलायला चाललोय तर ती फार चिडेल माझ्यावर. मग चैतन्य पण तिला तसंच सांगतो. मात्र सायलीचं काही मन समाधानी होत नाही. ती विचारत असते त्यावेळेस तिथे येते अस्मिता आणि अस्मिता तिला असं विचारत बघताना ती तिला विचारते नक्की काय झालं. मग सायली सांगते की अर्जुन हल्ली माझ्याशी नीट बोलत नाही, काही नाही काही नाही, तो त्याच्या वेगळ्या दुनियामध्ये असतो. मग अस्मिता म्हणते कदाचित त्याला एखादी लेडी क्लायंट भेटली असेल सुंदर आणि अर्जुन तिच्याकडे अट्रॅक्ट झाला असेल. मग तू एक काम कर, तू काय कर, स्वतःमध्ये बदल कर, मॉडर्न राहायला शिक, म्हणजे अर्जुनचं लक्ष पुन्हा तुझ्याकडे जाईल. आणि सायली तिचा सल्ला ऐकते. इकडे मात्र रविराजच्या घरी सुमन वेगळ्या विचार असते. तिला नागराजने धमकी दिली असते की मी आणि महिपत एकत्र आहोत हे कुणाला जर सांगितलं तर माझ्यापेक्षा वाईट कुणी नाही. आणि त्यावेळेस त्याच्याकडे तिच्या पायावर चिमटा पडतो, तिथे बिचारीत लक्ष नसतं, दूध उतरवतो तरी लक्ष नसतं. तिथे येते प्रतिमा. प्रतिमा तिला खोदून खोदून विचारते झालं तरी काय, मात्र सुमन काहीतरी बहाणा करून तिथून निघून जात आहे. मात्र महिपतच्या घरी नागराज आला असतो आणि नागराज महिपत भयंकर चिडला असतो. तो म्हणतो तुला काय गरज होती ते प्रियावर हल्ला करण्याची. मात्र महिपत म्हणतो अरे तिने मला फोन करून बेकड बिकड म्हटल्यानंतर मी काय शांत राहणार काय, मग मी पण तिला मारायला गेलो. मात्र नागराज त्याला म्हणतो तू वेड आहेस का, ती प्रिया किती हुशार आहे, तिरकट लोकांचं तुला माहित नाही का, तिच्याकडे आपला पहिल्यापासून व्हिडिओ आहे आणि कोर्टाने तुला नोटीस पाठवली म्हणजे तुला कोर्टात हजर राहावं लागेल. आता तिचा कोणता प्लॅन आहे तिलाच माहिती, पण तू मात्र सावध राहा, इथून पुढे कुठलंही पाऊल उचलू नको, कारण अगोदरच माझ्या बायकोचा पण माझ्यावर संशय आहे. तिने मला बोलून पण दाखवलं की माझी आणि तुझी मैत्री आहे म्हणून. आता महिपत चिडतो, तो म्हणतो पण तिला शांत बसण्याची जबाबदारी तुमची, नाही तर मला मध्ये पडावं लागेल. मात्र नागराज म्हणतो तू काही करू नको, मी बरोबर ते काय ते करतो. इकडे चैतन्य पण अर्जुनला सांगतो की अश्विनी जो प्रियाकरता वकील नेमलाय ना, तो एकदम जोमाने कामाला लागलाय. तो प्रियाची पुढची शिक्षा माफ करायच्या मागे लागलाय. आणि मित्रांनो, होतं पण तसं, कोर्टामध्ये प्रियाचं वकील डायरेक्ट कोर्टाला बोलतो की प्रियाने जी साक्षी दिली ती कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये खून खटला दोन वर्ष चालला, त्याच्या मागे होता महिपत. महिपतने तिला मारायची धमकी दिल्यामुळे तिने खोटी साक्षी दिली होती. मात्र महिपतचं वकील हे सगळे आरोप खोडून टाकतो आणि असं काही करू नका असं म्हणतो. बघूया पुढे काय होत होते. म्हणजे खरंच प्रियाची साक्ष माफ होते, प्रियाची शिक्षा माफ होते की काय ते आपल्याला पुढे कळेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मात्र ही मालिकेत काय आवडलं काय नाही आवडलं कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला अर्जुन सायली जोडी कशी वाटते व्हिडिओ, त्याकरता व्हिडिओला तुम्हाला अर्जुन सायलीची जोडी आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.